बोला श्री chatrapati shivaji maharaj की.
नमस्कार, exporerparag या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत महाराष्ट्राचे आराध्य दैवत chatrapati shivaji maharaj यांच्या रायगड या किल्ल्यावरती आणि आपण आज या रायगड किल्ल्याचा पूर्ण इतिहास जाणून घेणार आहोत. तर चला करूया सुरुवात रायगड किल्ल्याच्या या सफरला. आता आपल्याला लागलेली ही पहिलीच चढण. अजून आपल्याला हे एवढं चढायचं आहे. दिसली माणसं. हा एवढा डोंगर चढायचा आहे. काय माहिती अजून किती वेळ जाईल. अर्धा तास झालेला आहे. हां, आत्ता एवढं चालल्यावरती आपण आता जवळजवळ महादरवाजापर्यंत पोचलो आहोत. किती पायऱ्या चाललो माहिती नाही आहे, पण महादरवाजा ते आणि मी अजून एक दोनशे तीनशे पायऱ्या लांब आहे. बघा महादरवाजापर्यंत हो, पुढे तर माहिती अजून भरपूर आहे. महादरवाज्यावरती थोडी जास्त गर्दी आहे. इकडे वरच्या साईडला हा महादरवाजा आहे आणि हा एवढ्या सीड्या चढायच्या आहेत. चला, भरपूर पायऱ्या आहेत.
मित्रांनो, आत्ता आपण कमीत कमी तीनशे साडेतीनशे पायऱ्या चढलेलो आहे. दम लागलेला आहे भरपूर. आत्ता आपण जवळजवळ पोहोचलेलो आहोत गायमुख दरवाजा म्हणजेच महादरवाजाच्या इथे. तरी पण अजून शंभर पायऱ्या चढायच्या बाकी आहेत.
की जय भवानी. तर बघा, हा रायगड किल्ल्यावरचा अति महत्वाचा गेट म्हणजे महादरवाजा. कल्पना करा, या दरवाजाची रचना पहा, गोमुखी आकार पाहायला भेटते. रायगड किल्ल्यावरती आल्यानंतर प्रत्येक येणारा जाणारा मावला याच राजमार्गाने वरती किल्ल्यामध्ये जाऊ शकतो. गडावरती जाणार फक्त रायगडाला दोन दरवाजे, म्हणजे ते आता एक दरवाजा बनवलेला आहे एकोणीसशे शहाण्णव मध्ये रायगड रोपवेचा प्रकल्प, तो दुसरा म्हणजे रायगड किल्ल्याचा मेन गेट महादरवाजा. हा सर्वात जुना शिवकालीन म्हणजे एकच मार्ग हा होता. बघा, एकदा हा गडाचा दरवाजा बंद झाला, गडावर जाणार फक्त हवेचा झोत आणि खाली येणार फक्त पाण्याचा झोत. एक हिरा नावाची गवळण देखील या दरवाजापाशी अडकली होती. या दरवाजापाशी सांगोजी गडकर हे पहारेकरी होते. त्याच वेळी सांगोजी गडकरांना करते विनंती की गडकरी खाली माना सोडा, माझे ताने लेकरू रड रड रडत जाऊ राहिला असेल. गडकरी म्हणतात नाही, आम्हास अनुज्ञा शिवरायांची. आजची रात्र गडावरती काळ मग सकाळी पहाटे सहा वाजता तुझ्या ताना लेकराला दूध पाण्याचा. त्याच वेळी माता पाच मिनिटं गडावर थांबली, आजूबाजूला गिरगिर फिरवली, पश्चिमेच्या कड्यावरती गेली आणि हिरकणी कडा उतरून खाली गेली होती. तिची आपण माहिती खाली घेतली होती. बघा, या दरवाजाची रचना पहा, कल्पना करा, गोमुखी आकार दरवाजा. पूर्वी या दरवाजाला हत्तीने धडक घेऊन तोडू शकतो. मग कल्पना करा, हत्ती एवढ्या उंचावरती येऊ शकत नव्हता, त्यामुळे या दरवाजाला हत्तींची भीती नव्हती. दुसरं म्हणजे पूर्वी लाकडाने गेट तोडायचा प्रयत्न करू शकतात, पण लाकडाने तोडायचा म्हटला तर जागा रुंद लागते. ही जागा अपूर्ण असल्यामुळे या दरवाजामध्ये लाकडाने तोडू शकत नाही. जरी त्यांनी तोडायचा प्रयत्न केला तर त्या पायऱ्या उंच उंच आहेत, धडक जोराने बसू नये दरवाजाला, म्हणून तर पायऱ्या ह्या उंच करण्यात आलेल्या आहेत. पहा, या रायगड किल्ल्यावरती आल्यानंतर तुम्ही राज्याभिषेकाचे चरित्र पाहिलं असाल किंवा नसाल, त्या राज्याभिषेकाचे छायाचित्र पाहिला असेल किंवा नसेल, पण नसेल पाहिलात तर आवर्जून पहा आणि घरासमोर असेल किंवा नसेल, जर नसेल तर आवर्जून तुमच्या भिंतीसमोर लावा. त्या राज्याभिषेकाच्या छायाचित्रासमोर इंग्रजांचा वकील हेनरी ऑक्झिटन याला गड चढायला सहाय्य लागले. नगार खाण्यापाशी आपल्या राजाने येणारा जाणारा प्रत्येक मावल्यांच्या स्वागतासाठी दोन हत्ती पालखीतून गडावर नेले होते. पहा, त्याने तो हत्ती पाहिला, त्याला प्रश्न पडला, रायगड किल्ल्याचा मेन गेट महादरवाजा या ठिकाणावरती एवढ्या उंच उंच पायऱ्या, त्या हत्तीने एवढ्या उंच पायऱ्या चढल्या कशा आणि एवढ्या उंचावरती हत्ती नेले कसे? पहा, ह्याच्या माहिती आपण भर दरबारामध्ये घेणार आहे. पहा, कल्पना करा, रायगड किल्ल्यावरती येणारे जाणारे प्रत्येक मावले या महादरवाजापाशी आल्यानंतर साहेब रायगडावरती यायचं म्हटलं तर रायगड रोपवेने येऊन त्याचा काही अर्थ पूर्ण होत नाही. रायगड पाहायचा म्हटला तर पायथ्यापासून महाद्यापर्यंत जो चढतो, ज्याची रायगडाची वारी पूर्ण करायची असेल तर रायगड किल्ल्यापासून पायथ्यापासून गड चढा. जोपर्यंत आपल्या राजांच्या चरणाशी माथा टेकवत नाही तोपर्यंत रायगडाचा अर्थ समजत नाही. कल्पना करा, रायगड राजधानीचा किल्ला, हिंदवी स्वराज्याची दुसरी राजधानी. साहेब, रायगडावर रोपवे जाणारे लोक काय म्हणतात की जा रायगड किल्ल्याला पाच मिनिटामध्ये गडावर जातात, गडावरती गेल्यानंतर मेन मेन बावीस पॉईंट आहेत, दुसरं काही नाही गडावरती. पायी जाणारा काय म्हणतो, जा रायगड किल्ल्यावरती सर्वात प्रथम दोन तास झुंज घे. दोन तास झुंज घेतल्यानंतर तरी बी रायगडाचा वैशिष्ट्य समजत नाही. ज्या वेळी आपल्या राजांच्या समाधीपाशी आपलं मतमस्तक नतमस्तक आपटेल त्याच वेळी रायगड किल्ल्याचं काय वैशिष्ट्य, raigad killa काय महत्व आहे, raigad killa हा काय चीज हा समाधीपाशी गेल्यानंतर समजतो. कल्पना करा, रायगडावर चढायचं म्हटलं तर आपल्याला साधं सिंपल पाण्याची बाटली घेऊन वर चढता येत नाही, आपल्या हात पाय वतरतात, थरथर करतात. मग राजाने एवढ्या उंचीवरती एवढा स्वराज्य कारभार चालवला कसा? राजाने एवढ्या उंची एवढे मोठे मोठे दगड आणले कसे? हा महाराष्ट्राला नव्हे ते पूर्ण देशातल्या लोकांना पडतो. कल्पना करा, आपल्या राजाने ताकदी बलाचा कधी इस्तेमाल केला नव्हता. राजाने एका दगडामध्ये दोन पक्षी मारले, पिण्यासाठी पाणी झालं, बांधकाम दगड झाली, अकरा तलाव खोदली, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या खोदल्या, त्यातून जेवढा दगड निघाला तीनशे पासष्ट इमारतीला वापरण्यात आले. पहा, आता गडावरती काय फक्त आपल्या पडक्या इमारती पाहायला भेटेल. गड पाहताना तुम्ही गडावरच्या इमारती पाहाल, इमारतीवरती सागाची लाकडं, कुंभारांची कबला, पैठणी कापड, मखमली फुलांनी सजला गेला होता. इंग्रजांचे दोन अधिकारी कर्नल प्रॉथर, मेजर हॉल्ट या दोन्ही ब्रिटिशांनी अठराशे अठरा गडावरती आक्रमण केलं. रायगड इतिहासाच्या नोंदणीप्रमाणे अकरा ते बारा दिवस जळत होता. या दरवाजाची रचना पहा, हा लाकडी गेट पाहायला भेटतो, हा दोन हजार सोळा मध्ये बसवण्यात आलेला आहे. ह्याच्या अगोदर गेट नव्हता, गड उद्ध्वस्त झाल्यामुळे तो गेट जळून गेला होता. ह्याच्यावर तुम्हाला चिन्ह पाहायला भेटेल, शरप नावाचा प्राणी. कल्पना करा, शरप स्वराज्य, हत्तीशाही असे सिम्बॉल गडावरती आहे. नगारखान्यावरती सिंह आणि पायाखाल हत्ती आहे. सिंह म्हणजे जसा जंगलाचा राजा सिंह असतो तसा मराठी मुलकाचे राजा शिव छत्रपती होते.
हत्ती म्हणजे चार शाही, आदिलशाही, निजामशाही, कुतुबशहा, बादशहा. आपल्या स्वराज्यात एवढी बलदार ताकद पाहिजे, सहजासहजी त्यांना स्वराज्यातून बाहेर हाकलण्यात येतील. त्यामुळे हे चिन्ह पाहण्यात आले. समोर कमळा चिन्ह पाहायला भेटेल, अखंड हिंदुस्थान प्रतिष्ठानचं चिन्ह आहे. हिंदुत्वाचं चिन्ह आपल्या मंदिरांना कलश आकार कमळाचा देण्यात येतो बघा, त्यामुळे हे चिन्ह पाळण्यात आलेले पहा. याच्यावरती आपल्या राजांच्या काळामध्ये आपण गड किल्ला म्हणजे बाल्य किल्ला कल्पना करा, प्रत्येक गडकोट किल्ल्याला बाल्य किल्ला हा आकार असतोच. बाल्य किल्ल्याचा वैशिष्ट्य काय, बाल्य किल्ला काय आहे, बाल्य किल्ल्याचं काय महत्व हे आपण वरती गेल्यानंतर समजणार आहोत. त्यामुळे सर असं म्हणला तो, त्यामुळे एक सर असं म्हणला तो, अंधार फार झाला एखादा दिवा पाहिजे या महाराष्ट्राला नव्हे या मातृभूमीला जिजाऊंचा शिवबा पाहिजे, जिजाऊंचा शिवबा पाहिजे. बोला श्री chatrapati shivaji maharaj की जय. भवानी स्वराज्य संस्थापक संभाजी महाराज की. तर बघा आता आपण गड चढून वरती आलो. गड चढल्यानंतर आपल्याला अशी तलाव पाहायला भेटतात बघा. असे अकरा तलाव आणि चौऱ्याऐंशी पाण्याचे टाके आहेत रायगड किल्ल्यावरती. रायगडाचा पूर्ण पठार बाराशे एकरचं क्षेत्रफळ आहे. वरचा प्लेन भाग शंभर एकरचा पठार आहे. बाराशे एकरच्या पठारावरती अकरा तलाव आणि चौऱ्याऐंशी पाण्याचे टाके आहेत. राजाने एका दगडामध्ये दोन पक्षी मारले, पिण्यासाठी पाणी झालं, बांधकामासाठी दगड झाली. अकरा तलाव खोदली, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या खोदल्या, त्यातून जेवढा दगड निघाला तीनशे पासष्ट इमारतीला वापरण्यात आलेलं पहा. रायगडावरती ज्या साईडला मोठे मोठे खड्डे पडले त्या साईडला टाकं निर्माण केलं. ज्या साईडला उतरता भाग झाला अशा आडव्या तटबंदी बांधल्या. पाणी आडवा पाणी जिरवा पूर्वीच्या कालापासून चाललं होतं. तुम्ही राज्याभिषेकाचं चारित्र्य पाहिलं असेल किंवा नसाल, जर पाहिलं नसेल तर आवर्जून पहा आणि घरासमोर असेल किंवा नसेल नसेल तर आवर्जून लावा. त्या राज्याभिषेकाच्या छायाचित्रासमोर इंग्रजांचा वकील हेनरी ऑक्सिडन याला गड चढायला सहा तास लागले. नगारखानापाशी आता दोन हत्ती पातळाला प्रश्न पडला की बाबा रे, दोन पायाच्या माणसाला गड चढायला जर सहा तास लागतात तर हे चार पायाचे हत्ती गडावरती आले कसे? हा प्रश्न त्याने कृष्णा सुर्वे यांना विचारला. कृष्णा सुर्वे काय म्हणतात, तुम्ही तर अति हुशार आहेत, तुमचं उत्तर तुमचं तुम्हीच शोधा.
तिसऱ्या दिवशी त्याला उत्तर काय मिळालं की आमच्या राजांनी छोटी छोटी पिल्लं पालखीपासून गडावरती आणली, राहण्याची व्यवस्था हत्तीखान्यामध्ये केली, आंघोळी व पाणी पिण्याची व्यवस्था हत्ती तलावामध्ये केली, त्यामुळे याला हत्ती तलाव म्हणतात बघा. तर ह्याच्या अगोदर तुम्ही कधी आला असाल किंवा नसाल, पण याच्यामध्ये पाणी साचत नव्हतं. आता दोन वर्षापूर्वी याचा याचा पूर्णपणे चेकिंग वगैरे करून त्याच्यामध्ये जे लिकेज होतं ते लिकेज काढलं आणि ते पाणी आता नव्वद टक्के लिकेज निघालेलं. पहा, अजून दहा टक्के लिकेज निघालेलं नाही, तरी पण काम त्याचं चालू आहे. काम चालू असल्यामुळे ते लिकेज वगैरे काढण्यात. पहा, या साईडला जिल्हा परिषद पूर्वी रूम्स वगैरे होत्या, आता लॉकडाऊन पडल्यापासून ते रूम्स बंद केलेले आहेत. आता त्या ठिकाणावरती मोठे मोठे शाळेचे ग्रुप येतात, मोठे मोठे ग्रुप येतात फिरायला, बारागडवाले ग्रुप किंवा गड रोहन स्पर्धा असतात, त्या टायमाला त्या ठिकाणावरती जेवण वगैरे करण्याची जागा असते बघा. त्यांना जेवण करणे मोठे मोठे हॉल आहेत त्या ठिकाणी. आता आपण पुढे गंगासागर तलाव, वर्षाचे बारा महिने पाणी पुरवणारा तीर्थ गंगासागर तलाव. राजांनी कुठल्याही सात नद्यांचं आणि सात समुद्रांचं पाणी राज्याभिषेकाला गडावरती आणलं होतं, तर ते पाणी उरलं सारलं तलावामध्ये सोडलं. त्या तलावाची माहिती घ्यायला आपण पुढे जाणार आहे. बोला श्री chatrapati shivaji maharaj की. आता आपण बाल्य किल्ला पाहायला पुढे जाणार आहे. बाल्य किल्ल्यामध्ये जाताना प्लास्टिक कचरा डस्टबिनमध्ये टाका, चेष्टा मस्ती करू नका. आता बाल्य किल्ला काय चीज आहे, बाल्य किल्ल्याचा काय अर्थ आहे, बाल्य किल्ल्याला काय वैशिष्ट्य हे आपण जाणून पुढे घेऊया. तर बघा, आता आपण ज्या ठिकाणावरती उभे आहात रायगड किल्ल्याच्या बाल्य किल्ल्याच्या जरासं बाहेरच्या बाजूला उभे आहात. या साईडला समोर तुम्हाला तलाव पाहायला भेटतो, गंगासागर तलाव. राजाने सात नद्यांचं आणि सात समुद्रांचं पाणी राज्याभिषेकासाठी गडावरती आणलं होतं काशीवरून. गागाभट्टाने घागरीमध्ये भरून गडावरती आणलं, राजाने अभिषेक केलं. उरलं सारलं पाणी या तलावामध्ये सोडलं गेलं. सोडता वेळी अशी कथा रचली गेली की गंगा, जमुना आणि नर्मदा यांच्या आल्या सहाऱ्या बहिणी, आणले सप्त नद्यांचे पाणी, जल हे झाले तीर्थांची खरं, नाव हे दिले तयाचे गंगासागर. तीर्थ गंगासागर तलाव. हे जी खोली बत्तीस फूट खोल आहे, रुंदी एकशे चौऱ्याऐंशी मीटर आहे. वर्षाचे बारा महिने पाणी पुरवणारा तीर्थ गंगासागर तलाव. कधीही रायगडावर दुष्काळ पडला, पाऊस वगैरे पडायचा बंद झाला तरी रायगडावरचं पाणी कधीही कमी पडू शकत नाही. हे तीर्थ गंगासागर तलाव. एक वेळेस राज्याभिषेकाच्या वेळी जेवण कमी पडेल पण गडावरचं पाणी कधीही कमी पडणार नाही, त्यामुळे याला तीर्थ गंगासागर तलाव असे म्हणण्यात आलेले. पहा, या साईडला मनोरे स्तंभ, विजय स्तंभ. मनोरे स्तंभ एकावर एक सात मजलीचे होते. सातव्या मजली पाण्याची टाकी होती, दगडाने घडवलेली पाईपलाईन होती. प्रत्येक महालामध्ये कारंजा होतं, पैठणी कापड मखमली फुलांनी सजवलं जायचं. राजे सायंकाळच्या वेळी तीनशे पासष्ट दिवे पेटवले, त्याचा छायाचित्र सायंकाळच्या वेळी आपले राजे या गंगासागरामध्ये पाहायचे बघा. त्यामुळे त्याला मनोरे स्तंभ. या साईडचा विजय स्तंभ हेही देखील एकावर एक सात मजलीचे होते.
आपल्या राजाने कुठला गडकिल्ला किंवा कुठला गडकोट जर स्वराज्यात सामील करणार असतील तर एका व एक सातव्या मजली जाऊन गवताची गंजी भगवातच फडकवण्याचा. आजूबाजूच्या गडकिल्ल्याने समजलं पाहिजे की आपल्या स्वराज्यामध्ये राजे सुखरूप पोचले गेले आहेत, त्यामुळे एका एक सातव्या मजली जाऊन गवताची गंजी भगवा ध्वज फडकवण्यात आलेलं आहे. पहा, हा कल्पना करा, आजूबाजूच्या गावातील लोक गडावरती येऊन आपले राजे सुखरूप पोचले, आपल्या स्वराज्यात कुठला ना कुठला गडकिल्ला सामील झालेला आहे, म्हणून तर याला विजय स्तंभ आणि मनोरे स्तंभ असे म्हणतात. बघा या साईडला पालखी दरवाजा, शिवरायांची आऊसाहेबांची जर का पालखी चालत आली तर त्या राजमार्गाने बाल्य किल्ल्यामध्ये पालखी जायची, त्याला पालखी दरवाजा असे म्हटण्यात आले. पहा त्या पालखी दरवाजाची रचना पाहायला एकदम स्ट्रेट आकार आहे बघा. पूर्वी पालखीचा वजन समान झाला पाहिजे, खालवर पालखी होऊ नये म्हणून तर पालखी हे पालखी समोरला हातामध्ये पकडेल, पाठीमागचा जो पकडेल तो खांद्यावरती घेईल, त्यामुळे पालखी दरवाजा बाल्य किल्ल्यामध्ये एंट्री करतो. आता याच्यावरती महाराजांचे राण्यांचे महाल आहेत, ते पाहायला आपण पुढे जाऊया. बोला श्री chatrapati shivaji maharaj की चला. ठिकाणापाशी उभ्यात हा एका राणीसाठी एक महाल, असेच एकाला एक लागलेले सलग सहा महाल. तुम्ही सांगा मला राजांच्या राण्या किती होत्या माहिती आहे का तुम्हाला? राजांच्या राण्या होत्या आठ, रायगड किल्ल्यावरती राहत होत्या सहा, मग दोन राण्या कुठे राहत होत्या? राजांची पटराणी सहीबाई राजगडावरती राहायची. संभाजी राजे दोन वर्षात त्यांचं निधन झालं. राजाने रायरी ताब्यामध्ये घेण्याच्या अगोदर त्या मृत्यू पावून झाल्या, त्यांनी हा raigad killa पाहिला नव्हता. राजांची तिसरी राणी पुतलाबाई रायगडाच्या पायथ्याशी पाचडगाव येथे नऊ एकर जमिनीवरती वाडा आहे, त्या वाड्यामध्ये आऊसाहेबांच्या पालन पोषणासाठी आपल्या राजांची तिसरी राणी पुतलाबाई रायगडाच्या पायथ्याशी पाचडगाव येथे नऊ एकर जमिनीवरती वाडा बांधून देतात त्यांच्या आऊसाहेबांच्या पालन पोषणासाठी आपल्या राजांची तिसरी राणी पुतलाबाई राहत असायची. पहा उरलेल्या सहा राण्या गडावर राहायच्या. सहा राण्यांसाठी सहा महाल. राजांनी आठ राण्या प्रेमासाठी नव्हत्या केल्या, हे हिंदवी स्वराज्य वाढावं म्हणून जर आठ सरदारांच्या मोठ्या मोठ्या नामवंत घरांच्या मुली गेल्या, त्यांची नाव आहेत सहीबाई, सोयराबाई, काशीबाई, गुणवंताबाई, सकवाराबाई, पुतलाबाई, लक्ष्मीबाई, सगुणाबाई. अशा महाराजांच्या आठ राण्या गडावरती सहा राहायच्या, दोन राण्या बाहेर राहायच्या, सहा राण्यांसाठी सहा महाल. कल्पना करा, राजांनी सहा राण्या आठ राण्या का केल्या? प्रेमासाठी नव्हत्या केल्या, स्वराज्य वाढावं म्हणून आठ सरदारांच्या मोठ्या मोठ्या नामवंत घरातल्या मुली केलेल्या होत्या. पहा एका राणीसाठी एक महाल, सेम टू सेम सहा महाल. कुठल्याही राणीला भेदभाव दाखवू नये म्हणून समान हिस्सा प्रत्येक राणीला देण्यात आलेला होता. पहा कल्पना करा, या साईडच्या संरक्षण भिंत आतमध्ये महाल होते बघा. एक नंबर चौतारा, राणीच्या माहेरून जर कोणी आलं तर राणीच्या भेटीसाठी समोरचा हॉल होता, पाठीमागची बेडरूम होती, समोर टॉयलेट बाथरूम होते. कल्पना करा, तीनशे पन्नास वर्षापूर्वी महाराष्ट्रात काय लोक म्हणतात, की टॉयलेट बाथरूमचा शोध हा ब्रिटिशांनी लावला. काही लोक म्हणतात की टॉयलेट बाथरूमचा शोध मराठ्यांनी लावला. टॉयलेट बाथरूमचा शोध हा मराठ्यांनीच लावला गेलेला आहे. आपल्या महाराजांच्या कालापासून स्वच्छतागृह चालू होतं. पुढे मंत्रिमंडळातून दिसतं टॉयलेट बाथरूम जसं होतं पूर्वी तीनशे पन्नास वर्षापूर्वी, जसं तसंच राहिलं गेलेलं आहे. ते भांडं तुटलेलं नाही, आता या ठिकाणामध्ये तुटलं गेलेलं आहे. समोरची खिडकी हवा येण्यासाठी पूर्वी लाईट फॅन वगैरे काही नव्हता. हवा येण्यासाठी पूर्वीची खिडकी होती. संरक्षण भिंत, पूर्वी हवेचा वातावरण जास्ती होता त्यामुळे साईडला संरक्षण भिंत होतं. ह्याच्यावरती सागाची लाकडं, कुंभारण्यांचे कौलं, पैठणी कापडं, मखमली फुलांनी सजवलं गेलं. हा पूर्णपणे राजवाडा महाराजांच्या राण्यांचे महाल सजले गेले होते. बघा या राण्यांच्या महालांसमोर दासी ओठे आहेत, याची माहिती आता आपण पुढच्या धान्य कोठारापासून घेऊ. बोला श्री chatrapati shivaji maharaj की जय भवानी. तर बघा आता आपण ज्या गेट मधून आतमध्ये एंट्री केली तो पालखी दरवाजा. पालखी म्हणजे महाराजांच्या आऊसाहेबांची किंवा राजांची पालखी चालू झाली त्या पालखी दरवाजामध्ये आतमध्ये राजवाड्यामध्ये जायची, त्याला पालखी दरवाजा म्हणतात. त्याच्याच विरुद्ध दिशेला एक गेट आहे मेना दरवाजा. मेना हा पॅकबंद बंदिस्त असायचा. महाराजांच्या राण्या किंवा राजघराण्याच्या स्त्रिया सायंकाळच्या वेळी सूर्यास्त पाहण्यासाठी बाहेर ये जा करायच्या, त्याला मेना दरवाजा म्हणतात. बघा रोपवे येणारे लोक ही गडाची बॅक साईड पाठीमागची बाजू, रोपवेने येणारे लोक या मेना दरवाजातून बालेकिल्ला पाहायला सुरुवात करतात. या महाराजांच्या राण्यांच्या महालांसमोर आपल्या एकाला एक लागलेले चौथरे पाहायला भेटतात. दासी ओठे, दास दासींची घरं. कल्पना करा आता आपण नोकर चाकर होतो तसं तीनशे पन्नास वर्षापूर्वी दास दासी लोक ठेवायची. राणीला काही गरज लागली की दासी आत्म्याची काम करून उठून या चौधरावरती बसायची, याला दासी ओठा असे म्हणण्यात आलेलं. पहा या साईडला वाडे पाहायला भेटत, समोरचे जाली लावलेले खड्डे, याला धान्य कोठार. पन्नास वर्षापूर्वी आला असाल किंवा नसाल पण कैद्याची कोठार म्हणून नाव होतं. राजाने रायगडावरती कुणालाही कैदी ठेवलं नव्हतं, कारण की राजांचे मंत्रिमंडळ जवळ लागला, राजांचा राजवाडा धान्य कोठारच्या साईडला दासी ओठे लागले. मग कल्पना करा ते चिकाली वगैरे फोडू शकतात म्हणून तर इथं कैदी ठेवलं नव्हतं. स्वराज्याचे कैदी कोण ठेवल्याचे कैदी म्हणजे लिंगाणा आणि वासोटा किल्ल्यावरती. बघा मग त्यामुळे महाराजांनी ह्याला धान्य कोठरा केलं होतं. तुम्ही पन्हाळा गड पाहिला असाल किंवा नसाल, पण पन्हाळा किल्ला पहा, त्याच्यावरती धान्य कोठरा पाहिले असाल किंवा नसाल, ती स्वराज्याची दालनं गंगा, जमुना आणि सरस्वती अशी ही रायगड किल्ल्यावरती दालनं पहा. आपल्या राजांच्या जर का रायगड किल्ल्यावर कोणी गोल वेढा मारला तर वेढा निघेपर्यंत याच्यातून धान्य पुरवठा होत असत पहा. ज्यावेळी तीन नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वद ला जुल्फिकार खानाने रायगड किल्ल्याला या वेढा घातला, त्यावेळी वेढा पाच ते सहा महिने वेढ्यामध्ये पडला. राजाराम महाराज, तारा राणी, येसुबाई, शंभूबाल रायगड किल्ल्यावरती होत्या पहा. येसुबाई ताराला काय म्हणतात की तारा, हे जर हिंदवी स्वराज्य वाचवायचं म्हटलं तर सर्वात प्रथम आपल्याला छत्रपतींना वाचवावं लागतील. छत्रपती शाबूत, हिंदवी स्वराज्य शाबूत. मग त्याच वेळी राजाराम महाराज आणि तारा राणी त्या वाघ दरवाजातून निसटून जिंजीला पोचल्या गेल्या. येसुबाई आणि शंभूबाल औरंगजेबाच्या कोठडीमध्ये सत्तावीस वर्ष कैद झाले पहा. क्रूर औरंगजेबाचा वकील जुल्फिकार खान यांनी घनाचे वार करून बत्तीस मन सुवर्ण रत्नजडित सोन्याचं सिंहासन हे लुटून नेलं पहा. साहेब, महाराजांच्या नंतर सतराशे तेहतीस ते सतराशे ऐंशी पर्यंत पेशवे आली. पेशव्यांची सत्ता रायगड किल्ल्यावरती आली. त्यांनी धान्य कोठराला कैद व्यवहार केला. जो कोई बहादर चोरी, लुबाडी, गद्दारी करेल, स्त्रियांची छेडछाड करेल, त्याला आठ दिवस कैद केल्याचं कबूल न आला, हातपाय बांधून टकमो टोकावरून ढकलून यायचे पहा. त्यामुळे पहिल्याला बावीस फूट खोल, दुसऱ्याला वीस फूट खोल, तिसऱ्याला पंधरा फूट खोल. या साईडला वाडे पाहायला भेटत, मंत्रिमंडळांचे वाडे. अनाजी पंत, हंबीरराव मोहिते, मोरोपंत पिंगळे, निराजी रावजी, रामचरण निलकंठ, रघुनाथ पंडित, दत्तोजी त्रिंबक असे जे आठ मंत्री होते त्यांचे या ठिकाणावरती पाच वाडे आहेत, खालच्या साईडला तीन वाडे, याला मंत्रिमंडळांचे वाडे असे म्हणण्यात आलेले आहे. जसा भारताचा कारभार दिल्लीमधून चालतो तसा या स्वराज्याचा कारभार रायगडावरून चालले जायचा. त्यामुळे मंत्रिमंडळ दप्तरखाना असं म्हणण्यात आले. आता याच्या पुढे महाराजांचा राहता राजवाडा, ज्या ठिकाणावरती आपल्या राजांनी अखेर शेवटचा श्वास गमावला त्या पवित्र स्थलावर जाणार आहे. सर्वात प्रथम त्या चौथऱ्यावरती गेल्यानंतर चपला वगैरे घालून वर चढू नये. बोला श्री chatrapati shivaji maharaj की.